तर नमस्कार मंडळी, खूप लोकांची अशी इच्छा होती की दादा तुम्ही त्या मंदिर मंदिरापासलं जे जे तुमच्या गावातलं मंदिर आहे ते व्हिडिओ शूट कुठं करताय, आणि खूप लोकांना ते बघायची इच्छा होती की मंदिर कसं आहे. तर तुम्हाला सांगतो मंदिर एकदम छान आहे, एकदम खतरनाक मंदिर आहे, मस्त मंदिर आहे, एकदम शांत वाटते तिथं. तर म्हटलं आज तुम्हाला ते मंदिर दाखवूया. तर मग आम्ही आज चाललो आहे त्या मंदिराला, सगळेजण चाललो आहे आणि तुम्हाला ते मंदिरात बघायला मिळेल. काय जास्त वेळ लावणार नाही, लगेच तुम्हाला दाखवतो मंदिर. आता चाललो आहे गाडीवरनं आम्ही. हे आमचे दादा आणि वहिनी पण यायला लागल्यात. आज सुट्टी आहे, मी पण सुट्टी काढली आहे आज, त्यामुळे सगळी जायचा प्लॅन ठरला आहे. आणि तिथं जरा थोडं व्हिडिओ शूट पण करायचं आहे, तुम्हाला दाखवतो लगेच, व्हिडिओ बघत राहा.
तर मंडळी, भरपूर लोकांना माहीत नाही या मंदिराबद्दल. खूप लोक मला विचारतात की दादा हे मंदिर कुठं आहे, कुठलं लोकेशन आहे, म्हणून आज तुम्हाला हे मंदिर दाखवणार आहे. आणि मंदिराबरोबर हे आमचं गावही जाता जाता तुम्हाला बघायला मिळेल. माझ्या गावचं नाव मानकापूर आहे. तालुका निपाणी आणि जिल्हा बेळगाव येतो. महाराष्ट्र आणि कर्नाटक बाउंड्रीवर आणि पंचगंगा नदीच्या काठावर वसलेलं हे माझं गाव आहे. गावातून मंदिर थोडं दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. जाताना सुद्धा आजूबाजूला शेती, झाडं, झुडपं आहेत, त्यामुळं मंदिराकडे जाताना एक वेगळंच समाधान वाटतंय. गावातून मोजून पाच मिनिटात आपण मंदिरापाशी येतो. मंदिराच्या बाजूला शिरदवाड, शिवनाकवाडी, बोरगाव ही गावे आहेत. त्यामुळं नेमकं हे मंदिर कुठं आहे याचा तुम्हाला अंदाज लावता येईल. आणि हे पुढं दिसतंय आपल्याला मंदिर आलेलं. लांबून बघून तुम्हाला अंदाज येईल की किती प्रशस्त जागेत विस्तारलेलं हे मंदिर आहे. सोमवारी इथं भरपूर गर्दी असते. गावात सुद्धा या देवाचं मंदिर आहे. आणि हा मंदिराच्या आतला परिसर जसं बाहेरून मंदिर प्रशस्त दिसतं तसंच आतून सुद्धा आहे. मंदिराच्या आत झाडाभोवती असे पार बांधलेले आहेत. या देवाचं नाव लौकिक पंचक्रोशीत आहे. खूप लोक लांबून लांबून या देवाला येतात. करणी मलकार सिद्ध देवाचं हे मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम खरंच अतिशय सुरेख आणि सुंदर असं झालेलं आहे. असं मंदिर आमच्या गावात आहे याचा खरंच आम्हाला अभिमान आहे. तुम्ही जर सोमवार सोडून इथे आला तर अगदी शांत वातावरण असतं. कुठलाही दंगा धोपा इथे अजिबात नसतो. मंदिराच्या डाव्या बाजूला भूताळसिद्ध हे मंदिर आहे. बाजूला बसण्यासाठी बाकडे आहेत. मुलं तर अगदी आनंदून जातात इथे आल्यावर, कारण इथे वातावरणच असं आहे. तर माझं सुद्धा थोडं चेहरा तुम्हाला दाखवतो, म्हणजे व्हिडिओ मीच बनवते असं समजेल तुम्हाला ना. आमच्या गावची खूप कार्यक्रम इथे होत असतात. बाजूला या खोल्या आहेत आणि समोर असा मोठा हॉल आहे. आणि इथलं वातावरण पर्यावरणपूरक बनवलं गेले. खूप मेहनत घेतली आहे मंदिर प्रशासनाने. आजूबाजूला चहूबाजूंनी झाडं लावली आहेत आणि आता भरपूर झाडं मोठी झाल्यामुळं मंदिराला एक नैसर्गिक वैभव प्राप्त झाले. मंदिराच्या मागे गोशाळासुद्धा उभारली आहे.
गावची भरपूर मुलं इथे अभ्यासाला येतात, कारण वातावरण शांत असल्यामुळे इथे छान एकाग्रपणे अभ्यास होतो. इथं भरपूर चित्रपटांचं शूटिंगसुद्धा झाले आणि त्यातला एक मला माहीत असलेला चित्रपट म्हणजे मराठी झुंज एकाकी. या चित्रपटाच्या काही भागांचं शूट इथं झालेलं आहे. मागे लक्ष्मी मंदिर आहे. भरपूर जण इथे फोटोशूटसाठी येतात आणि मंदिर प्रशासनाची मेहनत, त्यांचं काम इथे आपल्याला दिसतं. आणि पुढे सुद्धा खूप देखणं आणि सुंदर मंदिर इथं आपल्याला दिसणार आहे. आणि असं मंदिर आमच्या गावात आहे म्हणून आम्हाला त्याचा खरंच सार्थ अभिमान आहे.
तर मंडळी, आम्ही सगळं तुम्हाला मंदिर दाखवलं. मंदिर आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा नक्की, आणि जमलं तर या मंदिराला एकदा भेट द्या. बघण्यासारखं मंदिर आहे. बघितलं असशीलाच तुम्ही आता, जवळपास कुठं तर असशीला तर नक्की मंदिराला भेट द्या. धन्यवाद. बाय करा सगळीजण.